दीड वर्षापूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथे मुकादमावर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात मुकादमाच्या पायाला गोळी लागून जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे पाठवण्यात आले होते. सायंकाळी साडेचारच्या सुमारास उपचार घेऊन जामखेड पोलीस स्टेशनला आले. गोळीबार करणारे दोन आरोपी फरार असून त्यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न व आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपींचा शोध नगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व जामखेड पोलीस लक्ष ठेवून आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घटनेतील फिर्यादी आबेद बाबुलाल पठाण राहणार गरडाचे पाटोदा तालुका जामखेड हे ऊसतोड कामगारांचे मुकादम आहेत. त्यांच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे राहणार जामखेड हा ऊसतोड मजूर कामाला होता. सदर मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून दीड वर्षापूर्वी यातील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे राहणार पाटोदा गरडाचे याने मारहाण केली होती. म्हणून दीड वर्षापूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधात तक्रार नोंदवली होती. याचाच राग मनात धरून दिनांक तीन मार्च रोजी रात्री एक वाजता आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने फिर्यादी आबेद पठाण यांच्यावर तीन राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागल्याने ते या गोळीबारात जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने नगर येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गोळीबार झाल्यावर आरोपी एका कला केंद्र चालकाच्या नातेवाईकाची गाडी घेऊन फरार झाला आहे. यामुळे पोलिसांनी सध्या चौकशीसाठी दोन जणांना ताब्यात घेतले आहे. सदर घटनास्थळी तातडीने अप्पर पुलिस अधिक्षक प्रशांत खैरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली. आरोपीच्या शोधासाठी तीन पथके तैनात करण्यात आली असून लवकरच आरोपीला पकडण्यात येईल अशी माहिती अप्पर पुलिस अधिक्षक प्रशांत खैरे यांनी दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे हे करत आहेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
मध्ये एक घटना घडलेली आहे. अ, त्याच्यामध्ये आपण एक तीनशे सात तीन चौतीस पाचशे चार आणि आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक अ, उजव्या पायाच्या अम, पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही तीन पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
मी अबेद बाबूलाल पठाण. मी पाटोदा येथे रहिवासी असून माझे शेत माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो. त्याच्या मग माझ्या मा पाठीमागं पाठलाग चिंग्याने त्याच्या घरापासून पाठलाग केला पाटोद्याच्या चौकापर्यंत. पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलरसमोर गाडी थांबविली. तेव्हा डायरेक्ट माझ्यापाशी शिवीगाळ देत जे आला, माझ्यावर फायरिंग केली. माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला पळून निघून गेले.
किती जण होते?
दोघं जण होते खाली उतरलेले. चिंग्या फायरिंग करीत होता. एक जणच्या हातात काही होतं, ते काय मला अंधारात माझ्या गा याच्यामुळं काही दिसलं नाही.